आम्ही आलेलो आहे पालखीला आणि बाबू झोपलेला, त्याच्यामुळे ब्लॉग नाही काढला. स्वरू तू उठली?
ती पोपटी आणलेलो डॅडी. हा डॅडा समज.
ऐकतात ते, ऐकतात ते, ऐकतात ते.
हा हा का आला का आला?
हा, दादी. हे बघ इकडे अजून एक बस, हे बघ दिसली का?
काल काय हिस्सा झाला आपल्या घरामध्ये?
कालचा जो व्हिडिओ साईडला टाकते बघा, हिस्सा कसा होता. डायरेक्ट दोन दोन पाणी आमच्या घरामध्ये खालून येत बिल्डिंग.
आता पण भीती वाटते दरवाजा खोलायला आम्हाला. अगं पाणी
काय आहे फालतू बिल्डिंग यार, कंप्लेंट केली तरी पण यार.
शे. आता
सांगा ना तुम्ही कसं जिंदगी जगायचं.
काल पण असंच पाणी आलं आणि घाणीचं पाणी आहे, घाणीचं पाणी आहे.
आणि आता पण चांगलं पाणी असं
बाबूला तर आणच नको इकडे दहा बारा दिवस आता. गाडीच आमची गाडी चोरीला गेली.
घरी चालली जेवण बनवायला.
<laughs> काय आपली गाडी कुठे? तिकडे बाहेर लावली रस्त्यावर.
अरे हा तिकडे तुम्ही पण घाबरले हो थोडं.
आठवलं नाही का? सो गाईज आज आहे हनुमान जयंती. जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि जय श्रीराम. काय बोलते मग, आज आहे आपला उपास
जय श्रीराम सगळ्यांसाठी. आणि आमचा उपवास आहे आज, आणि त्यासाठी चाललेलो आम्ही घरी जेवण बनवायला.
आणि आज पालखी पण आपली झरीमध्ये आहे देवीची.
हो लेट आहे पाच वाजता. तर इथे ना माझे एक ॲड्स होते, त्यासाठी आम्ही ना आता जेवण बनवायला घरी चाललोय. सगळ्यात आधी काल आमची रात्री एवढी हालत खराब झाली ना, पूर्ण टाकीत ना आमच्या पाणी होतं. तर आता पण आम्हाला बघायचं तेच जाऊन घरी का पाणी भरलं असेल का नाही. एक तर घरामध्ये पूर्ण पूर झाला असेल, नाहीतर जशी होती काल साफसफाई तशीच असेल.
हो ना.
चला
आणि उद्या आहे माझा कॉम्पिटिशन.
हो हो खूप मोठे मोठे दिवस आलेले आता. तर हनुमान बाप्पा ताकद देतील तुमच्या हाताला. चला आणि उद्या तुम्ही जिंकतील.
हाताला हाताला ना बॉडीला पण मला
हाताला पाहिजे ना का? आणि कमजोर झाला.
हातावर हातावर पण पायावर पण आहे. आपली गाडी उभी आहे ब्लॅकबेरी. चालूच की चला असं सगळं.
नको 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 नको, मला मला बाजूला बसायला आवडतं.
चालेल ना, चालेल ना यार, चालतच नाही. कसली नाटकबाजी करते. चालू बोललो गाडी तर चालवत नाही. आई घातली ना
तुम्ही इमॅजिन केला मी कधीपासून नाही चालवते?
काय
तुम्ही विचार केला मी कधीपासून नाही चालवते?
कधीपासून तेच समजलं ना अजून.
बघा ना तुम्ही विचार करा, मी कधीपासून हात नाही लावला.
कधी बस हा तेव्हा मी ती गाडी तुला चालवा दिली ती एकदा, तेव्हापासून तू वरडा खाल्लेला.
खूप घाबरून चालवलेली मी तेव्हा, म्हणून तेव्हापासून चालवलीच नाही परत.
कधी का?
ओरडा खाल्लेला तर नाही आपण ते लोणावळ्याचा सीन, लोणावळ्यावरून आणलेली पनवेलवरनं, त्याच्यानंतर नाहीच चालवली मी परत.
हा का?
काय माहिती भीती वाटते मला,
अरे एवढी भारी आणली तरी चालवत नाही. चाल चाल ना,
भीती वाटते मला चालवायला. तुम्ही मला असे गंडवतील कधी पण आणि मी चालवेन.
मी पण नाही चालवत, जाऊन दे आता. चालेल ना अबू.
हम्म आता ना
आणि आमचे सर्व जुने ब्लॉग संपलेले आहेत, तर तुम्हाला रोज डेली ब्लॉग बघायला भेटत जाईल. आणि आमची वहिनी पण गेली आहे, त्यांच्या घरी गेली आहे. आता उद्या प- दोन दिवस झाले गेली आहे, तर आज येईल. उद्या आमच्या दादाचा बड्डे पण आहे, तर उद्या तुम्हाला बड्डे फॅमिलीसोबत बघायला भेटणार आहे.
हे काय लावलं आणि तुम्ही सॉक्स बाबूचा?
हा.
एक दुसरा सॉक्स कुठे आहे? आणि माझे लॅशेस ट्रीटमेंट ऑलरेडी झालेली आहे आणि तो ब्लॉग पण आम्ही केला नाहीये.
हा, दाखव दाखव.
तर मी लॅशेसचं ट्रीटमेंट केले, म्हणजे जास्त ना लावलेत, नॉर्मल असे नॉर्मल लुकसाठी. बट मला खूप आवडलं, माझ्या डोळ्यांना खूप कमी लॅशेस होते, तर यासाठी ट्रीटमेंट केली एस केसमध्ये.
बघा ना, हात दुखायला लागला माझा.
तो तो ब्लॉग हवा असेल लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगा की मी कशी ट्रीटमेंट केली. ॲक्च्युली मी खूप घाबरते डोळ्यांची काय ट्रीटमेंट करायला, बट एकदम रिलॅक्समध्ये केलेलं आहे, फुल मजा करून. तर सांगा कमेंटमध्ये पटकन की हा ब्लॉग तुम्हाला हवा आहे की नाही, बघायचा आहे की नाही. तर नेक्स्ट ब्लॉग आम्ही तो अपलोड करू.
आणि इसके म्हणजे मंथली आणि मंथलीमध्ये काय काय फेसवॉश काय काय करते, कोणता शॅम्पू यूज करते, तो पण ब्लॉग लवकरच येईल. आणि कुठे करते, काय करते ते समजेल तुम्हाला.
स्किन रुटीन.
कुठं नाही घेऊ सांग, राईट नाही घेऊ का लेफ्ट नाही घेऊ?
तुम्हाला ज्यूस प्यायचा आहे का?
हां.
का येताना प्यायचं?
जाताना पण पिऊ आणि जाताना पण पिऊ आणि येताना पण पिऊ, कारण ना बॉडीमध्ये ना क्रेटिन चालू आहे ना, तर पाणी होल्ड करत असते, त्याच्यासाठी ज्यूस जास्त गरज आहे आपल्याला.
भूक लागली. उपवास आहे का काय? ठीक आहे, पायनॅपल स्पेशल पिऊया.
माझा हात बघा ना यार,
होईल नीट होईल.
हे बघ ना, इथे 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 दुखतो. अरे सकाळी दुखत होता, तू रात्री दाबला ना तर अजून दुखायला लागला.
हो का?
हो नो.
दाबल्यावर दुखतो म्हणजे काहीतरी असेल दुखत मध्ये.
त्याला कलिंगड सांग एक मला, तुला कोणता पाहिजे?
पायनॅपल एक वॉटर मिलन, एक पायनॅपल.
इकडनं बघितलं, एसकेच्या घरापासून निघलो, इकडनं तिथपर्यंत घरी जाईपर्यंत ब्लॉग चालू राहिला.
नको एवढा वेळ नको लोकांनी.
वा, ती बघा माझी गाडी गाडी आहे.
तेच मंदिर आहे आम्हाला मध्येच, इथेच या मंदिरात
ही गाडी बघ, गाडी बघ, ही एवढी भारी गाडी ठोकली आहे.
कियाची बोलतो रे.
हम्म.
तर गाईज माहिती आहे तुम्हाला मंदिर इतकं छान आहे ना, ह्या लोकेशन वरती मंदिर झालंय ते पण हनुमान बाप्पाचं खूप मस्त वाटतं. पहिले आपण इकडे दर्शन घेऊया आपल्यावाला आणि मग तिकडे पालखीला जाऊया, ठीक आहे.
हम्म. ओके.
आणि मम्मी पप्पाला पण घेऊन जायचंय पालखीला.
हो नसेल मी ए, डी पप्पाचे मित्रच आहे सर्व ते ठाणकर.
पप्पा ठीक आहे, जाऊया मग.
तुम्ही तिकडेच राहायचे ना पहिले?
हो, बेचूरपाडा ठाणकरपाडा आत्या होती.
एवढं गरम पाणी ना काय सांगू. आई हॅकर हॅकर एस के बघा, बत्तीस रुपयात काय काय मागवलं बघा.
तर गाईज बाबूसाठी ना वाउचर येत असतात फर्स्ट क्रायचे, तर त्याला खूप चांगले चांगले वाउचर येतात, म्हणजे चार हजार पाचशे पाच हजार असे वाउचर मोठे मोठे येतात. पहिले फक्त पाचशे वगैरेच यायचे, पण त्याच्यामध्ये बघा मी काय काय ऑर्डर केलं. आता हे ना चार हजार पाचशेचं वाउचर आलेलं, त्याच्यामध्ये मदर्स डेचं वाउचर होतं, त्याच्यामुळे एक टी शर्ट मागवलं त्याच्यामध्ये मदर्स डेचं लिहिलेलं आहे, व्हाईट टी शर्ट, एक टॉईज मागवले, कॅप मागवली आणि सगळं म्हणजे क्वालिटी चांगलीच मागवली सगळ्यांची.
लवलाकचे.
आणि हनुमान मागवले जी, त्याच्यामध्ये ते म्युझिक वगैरे वाजणार, म्हणजे त्याला कधी बाहेर गेलं ना गाडीमध्ये वगैरे मोबाईल दाखवण्यापेक्षा अशा गोष्टी दाखवायच्या.
जय श्रीराम.
आणि जॉगर मागवली आहे स्काय ब्ल्यू कलरचे. आणि हे एक हे पण खेळणे, पण ते अभ्यासाचं रिलेटेड आहे, म्हणजे माइंड गेमसाठी आहे.
खेळ ना.
म्हणजे तो आता ही कॅट आहे ना, कॅट टाकेल ना आतमध्ये तिचा आवाज येईल, कार टाकेल तर कार बोलेल, असं ते जे कार टाकेल ना ते बोलेल. आणि बघा किती रुपये फक्त भरले मी, फक्त बत्तीस रुपये,
बत्तीस भरले नाही, साडेचार हजार रुपये बिल झालं.
साडेपाच हजार.
हा का, एवढं कुपन भेटला?
एक कॅन्सल केलं सॉरी, आणि साडेचार बरोबर मी केले.
नाहीच काय.
बोलली कशाला पैसे घालवायचे, त्याला कपडे घेऊन जास्त फायदा नाही म्हणून टॉईज मागवले यावेळेस. आणि लास्ट टाइम पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवते घरी जाऊन की लास्ट टाइम आम्ही त्यासाठी स्विम सूट वगैरे काय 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 मागवलेलं फर्स्ट क्रायवरनं, पण ते ऍक्च्युली अपलोड नाही केलं आम्ही, पण करणार आहे. जेव्हा पण आम्ही वॉटर पार्कमध्ये जाऊ ना तेव्हा त्याची ॲडव्हर्टाईज करू. तर ते पण एक भारी. आणि अजून दोन गोष्टी ॲडव्हर्टाईजमध्ये आलेल्या आहेत, खूप चांगल्या क्वालिटीच्या आलेल्या आहेत आता.
काल काय हिस्सा झाला आपल्या घरामध्ये?
कालचा जो व्हिडिओ साईडला टाकते बघा, हिस्सा कसा होता. डायरेक्ट दोन दोन पाणी आमच्या घरामध्ये खालून येतं बिल्डिंगमध्ये.
आता पण भीती वाटते दरवाजा खोलायला आम्हाला.
लक्ष्मी माते घरामध्ये पाणी नको देऊ.
मला धगधग व्हायला लागली. हाय पाणी बा, इकडेच पाणी आलं इथपर्यंत.
नाही नाही वाटत मला.
अगं पाणी
काय यार फालतू बिल्डिंग यार, कंप्लेंट केली तरी पण यार.
शे. आता
सांगा ना तुम्ही कसं जिंदगी जगायची.
काल पासच पाणी आलं आणि घाणीचं पाणी या, घाणीचं पाणी आहे.
आणि असं पण नाही चांगलं पाणी, असं गटारा पाणी.
बाबूला तर आणच नको इकडे दहा बारा दिवस आता. काल पण काही असंच पाणी भरलेलं एकदम घाण घाण, आणि आज पण तीच हालत झाली पे सेम. ज्या आईला काय सांगू आता तुम्हाला. आता बघ प्लंबरला बोलवलं आहे, तर आता सोसायटी काय लक्ष देत नाही, तर आपल्यालाच लक्ष द्यायला लागेल.
बाबूला म्हणून आणलं नाही, वाटलेलं
तर बघूया आता. म्हणजे बाबूला घेऊन आलो, बाबूला तर आणणार पण नाही दोन दिवस मी इकडे.
बाबूला आणलंच नाही,
एकदम घाण पाणी आहे, गटरीचा पाणी आहे.
आणायचं नाही.
बाथरूम बिथरूमचा तो तिकडचा शी रोज होते कालपासून.
रोज वरती येतो रोज.
व्हिडिओ दाखवत तुम्हाला साईडला. उलटा पाणी येतं बिल्डिंगीतनं, खालून वरून कुठनं तरी. तर थोडं साफ केलं तर तो येतोय माणूस, मग बघूया आला खिचडी.
जेवण बनवायचं मुश्किल झालं. मला वाटलं का ना इथून तरी पाणी खाली जात असेल, तर काल मी अख्खी भांडी साफ करून ठेवली आणि आता भाजूवाला तर टाका पाणी परत आलं.
आणि आम्हाला नेमकी ना मंदिरात जायचं हनुमानच्या बजरंगबलीच्या पालखी तिकडे पण जायचं, आणि जाता तो माणूस येईल एक तास आणि तो होणार आहे, तर कसं जायचं ते टेन्शन आलं.
एक तर त्याला संध्याकाळी तरी बोलवायचं ना तुम्ही मग आठला, मग तेव्हाच ना.
कसं संध्याकाळी परत पाणी येईल, परत भरेल तेव्हा नाही करणार
आता तो नीट करेल तर परत येणार नाही पाणी.
काय माहिती, बघू नाही ना.
मग आम्ही आलेलो आहे पालखीला आणि बाबू झोपलेला, त्याच्यामुळे ब्लॉग नाही काढला.
हा कुठं आल्यात गो?
स्वरू तू उठली?
गो बाई.
ए तर आता समोरच पालखी, लास्ट टाइम पण इकडेच होती आम्ही आलो तेव्हा, आणि आता पण इथेच आहे.
हो, डुमडुम वाजतो बघ.
बरोबर पार्किंगचा प्रॉब्लेम आहे.
उतरू का?
स्वरू तू नाचतो बाबू?
किती लावायची बाबा? झाला, नॉर्मल झाला का?
दर्शन केलं, मजा आली. आता आम्ही मंदिरात चाललोय आमच्या देवीच्या, तर तिकडे जाऊ का आता येताना घे- घेऊ ना इकडे.
आधी सोनाराकडे थांबवा, गदा घ्यायची. नाही नाही, मंदिरात नेताना दादा न्यायची.
मजा घेऊन येत आता इकडेच.
जय श्रीराम.
आता इथे कुठे गाडी लावू? गाडी लावू जागा पण नाही, तिकडेच बरोबर लावलेली, मग तेव्हाच घेतो ना.
कुठे सोनार आहे मग? दुसरा सोनार बघू चला.
तिकडे आहे ना आतमध्ये मला वाटतं.
हा तिकडे आहे ना. काय म्हणत होती एकटी तू?
लागले
काय करणार होती आता? सोनारच्या दुकान मध्ये गदा घ्यायचा चांदीचा आणि बजरंगबलीच्या मंदिरात न्यायचा आहे. तो अजून काय करणार?
जाऊया आता मंदिरात आणि पूजा करूया.
गदा गदा चैन.
सेम लुक, दोघं मॅचिंग मॅचिंग. इश.
इस ए पोपटी पोपटी आम्ही दोन daddy.
I I ऐकता ते, आ ऐकता ते, ऐकता ते.
हा डॅडा समज. हा हा, काय आला काय आला
हे पण दक्षिण
हा दादी, हे बघ इकडे अजून एक बस, हे बघ,
जागा नाही ना. हम्म. तिकडे आहे मला वाटतं ते.
दिसली का? इश, खुश झालं.
नाही नाही, शनी मंदिराचे दोन्ही एकत्र आहे तिथे.
नको तिकडे
मला मारतो कशाला आहे?
मॉलच्या तिथं आहे बघा, ते पहिल्या मॉलला जायचं.
गर्दी खूप असेल मम्मी तिथे.
मंदिरात जायचं पाय पडायचं.
हा, त्या मोठ्या गाड्या दिसले की असं करतो तो. आली आली बघ ट्रक, आली बघ ट्रक. का बसच आहे, बसच आहे.
ए, आई.
बस, हा ही पण बस. हा.
हे पण बस.
आधी, आधी, या, दादी.
डॅडा डॅडा मार खाऊन खाऊन डॅडाला सांगतो का?
हा हा गाडी गाडी.
हा हात हात हा हा.
जय जय कर, जय जय कर. ए पप्पा काय करतो बघा इथं कसं करतो हो.
असे कर. लाजते.
ए, आजी. या, दादी.
अशी कशी सांगण्याची पद्धत आहे डॅडा मारून.
काहीतरी पाहिजे ना पोराला. काय बोल, गाडी घ्यायची का तुला आज?
या, तो सांगतोय मला कंपनी खोलून द्या.
इकडे पकडलं बघ कसं.
गाडी घ्यायची का भाऊ?
हा
बस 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 ना तुला बस बघायची बस ना.
सगळ्या गाड्यांची कंपनी खोलून द्यावं लागणार त्याला.
हात बघा ना इकडे.
आनंद होतोय लय त्याला. हा, इकडे एक हात आहे, इथे एक हात.
मी काय केलं? ए, दादा.
ए, डॅडा डॅडा डॅडा, अगोय केवढा आनंद झालाय.
या. काय होते काय?
समजायला लागले त्याला.
चल इकडे बस, चल इकडे बस, ये, बस चल बस इथे.
बसायचे का थांबा, ही जरा गर्दी जाऊ दे.
ओ.
डॅडा डॅडा डॅडा
दाडा दाडा दाडा
डॅडा असं जोरात डोंबलून.
दाडा.
हा बघितलं बघितलं.
काय
ही काय पद्धत आहे?
काहीतरी पाहिलं काय पाहिलं काय पाहिलं?
काय सांगायचे काय माहिती.
हा, लव you love you.
काहीतरी वेगळं दिसलं तिला.
Bye.
बाय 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 डॅडा करून पण आवाज बसला होईला.
एक राऊंड लागतो याला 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 एक रोज राऊंड लागतो फिरायला.
अरे बाप,
हा डॅडा
औषध त्याचा खोकला.
पाणी पी थोडा, पाणी पी. डॅडा डॅडा करून बरं चटका लागला.
हा ना, घसा कोरडा.
जय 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 कर बाप्पाला. हा
जय जय कर जय जय कर.
हा जय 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 जय.
छान मोबाईल.
बोल.
आता मस्त दर्शन झालं आमचं, खूप सुंदर. दोन तीन मंदिरं फिरलो आम्ही आणि ते मस्त दर्शन झालं आता आतमध्ये. आणि व्हिडिओ फोटो काढायला जमला नाही, सॉरी.
इधर नशीब ना इधर
पण बाबूसाठी जी गिफ्ट घेतलेलं ते आता घालूया आपण.
काढली बाबूचे.
चला मग.
दोघं उपास सोडायला बसलेलो आहे एसके आणि ते मी. आम्ही दोघं आज उपास सोडूया घरी. मस्त की जेवण केलेलं आहे. एसकेने बघ काय काय भाजी केली आहे, पावभाजी, भात आणि शिरा तर बाहेर ना आलाय, पण पावभाजी तर आईने केलेली, डाळ, पापड, उपास.
प्रसाद बोला.
दिवसभर काय खाल्लं ना समजतं कदर अन्नाची.
मस्त झालं. आज दिवसभर कडक उपवास पाळलाय.
आणि आई आणि बाबा पण आलेले.